हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? तर आज जायचं आहे कामाला आम्हाला ऊस लागवडीला. तर स्वयंपाक लवकरच चाललाय माझा. भाकरी केल्यात आणि उठल्या उठल्या भाकरी केल्या अगोदर. तर ह्या भाकरी भाकरी करून ठेवल्यात आणि आता मसाला काढून राहिले, कालवणाचा मसाला काढून राहिले आणि तिकडं चुलीवर फुलवर घातली शिजायला. तर लवकरच जायचं म्हणत होते. कोलगेट टूप संपली याच्यातली. तू दुकानात जा बरं का, दुकानात जा आणि हे कोलगेट टूप पण ते ना, ते कोलगेट टूप संपली, तोंड जायचंय. तो कोलगेट टूप पण तिनं संपलेली. लईच थंडी असल्यामुळं ना रात्री गारटलो. रात्री दोन एक गोधडी आणि एक रग आगाव घेतली होती तरी गारटलो होतो रात्री आम्ही. आमच्या भागात ना आजकाल लय चिता चिता काय म्हणतात ग त्याला?
चिचा.
चिता नाही, काय म्हणतात ते, बिबटे. बिबटे सुटलेतले बिबटे. तर का 2 दिवस झाले त्यावेळेस एका मुलीला, आमची इथं म्हणजे 5-6 वर्षाची मुलगी होती, तर तिला उचललं. तर दुसऱ्या दिवशी त्या मुलीला सापडलं. तर त्यामुळं भेव पण वाटत आहे. पोरं पहिले जायचे मंदिरामध्ये झोपायला, पण आता पोरांना मंदिरात नाही जाऊ देत मी झोपायला. त्यांना आता घरातच झोपू देणार आहेत. तर तुम्ही भरपूर असे माझे व्हिडिओ मग बघा आपण व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करीत नाहीत काय नाही. तर नक्की एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करीत जात जा नक्की. एका लाईकनी एका सबस्क्राईबनी कोणी का श्रीमंत नाही होणार मी. तर त्यामुळं तुम्ही तुम्ही प्लीज सबस्क्राईब करीत जात जा. कोणाचंही सामान कोणाचं आहे रे? <laughs> मी तिला सामान सांगितलं कोणीतरी आणायला, त्यांनी माझ्यापाशी सामान आणून ठेवून गेला, परत इथून उचलून पळाला सामान. <laughs> मी म्हणते बेसन पीठ कोणी सांगितलं याला आणायला? तर तुम्हाला मनापासून विनंती आहे, लाईक करीत जा, कमेंट करीत जात जा, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करीत जात जा. तुम्ही श्रीमंताला तर ते श्रीमंत म्हणजे जे अगोदर स्टार आहेत त्यांना नेता मोर, त्यांना लाईक कमेंट करीत जाता, सबस्क्राईब करीत जाता. आणि गरिबांना नाही तुम्ही लाईक कमेंट, एक एक लाईक, एक एक कमेंट आणि एक एक सबस्क्राईब नाही करायचे. तर तुम्हाला मनापासून विनंती आहे, जे जेवढे बहीण भाऊ माझे व्हिडिओ बघा त्यात, तर तुम्हाला मनापासून विनंती आहे, तुम्ही नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करीत जात जा. मला लय आशा असते, मी दररोज एक म्हणजे व्हिडिओ टाकला का दिवसभर कामाला जात असते, संध्याकाळी आले का पहिले चेक करून बघते एखादा सबस्क्राईब वाढलाय का नाही. तर तुम्ही असे सबस्क्राईबच कोणी करीत नाही काय नाही. तर प्लीज मनापासून विनंती आहे, सबस्क्राईब करीत जात जा.
तर आता जायचं आहे कामाला ऊस लागवडीला. तर काल बेणं नेऊन वावरात टाकलंय आणि आज जाऊन वावरात बेणं पसरायचंय आणि दाबायचंय पण. तर रात्री लय दमलो होतो. तर नक्की एक सबस्क्राईब आणि एक लाईक. बाय बाय. घ्या.